असेही एक प्रेम कथा भाग 16. वरच्या मजल्यावर स्टोर रूममध्ये पारस आणि प्रिया एकमेकांच्या अगदी जवळ उभे होते, एकमेकांमध्ये हरवलेले. आणि दुसऱ्या बाजूला वैभव, जानकी, कामिनी, शिवानी आणि आत्या सगळे खूप वेगाने वर येत होते. ते सर्वजण खूप वेगाने पायऱ्या चढत होते. अचानक पावलांच्या आवाजाने प्रिया शुद्धीवर येते, पण पारस अजूनही बेशुद्ध होता. प्रिया पाहते की ती आणि पारस किती जवळ आहेत आणि पारसने तिला घट्ट मिठी मारली आहे. बाहेरून येणारे आवाज आणखी जोरात होतात. प्रिया अचानक पारसला स्वतःपासून दूर ढकलते, ज्यामुळे पारसही शुद्धीवर येतो. पण तो काही बोलण्यापूर्वी सर्वजण प्रिया प्रिया म्हणत आत येतात. प्रियाचं श्वास गरजेपेक्षा जास्त वेगाने होत होते. तिच्या चेहऱ्यावर घामांचे थेंब स्पष्ट दिसत होते. तिला आश्चर्य वाटले की ती पारसच्या इतक्या जवळ कशी जाऊ शकते आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पारसच्या जवळ जाणे, त्याचा स्पर्श, सर्व काही ओळखीचं का वाटत होता. तिला आपलेपणाची भावना का वाटत होती. पारसही तिथे उभा होता आणि त्याचे हृदय शांत करत होता. वैभव अचानक प्रियाकडे गेला आणि म्हणाला, तू ठीक आहेस ना? तुला काही झाले नाही? प्रिया हळू आवाजात म्हणाले, मी ठीक आहे, पण स्टोररूमचा दरवाजा कसं बंद झाला ते मला कळले नाही आणि मी घाबरले. मग पारस येऊन दार उघडले. आत्या कधी पारसकडे पाहत होती तर कधी प्रियाकडे. प्रिया अजून शांत झाली नव्हती. आत्याचं प्रश्नांचे तिला हादरवून टाकले. तू इतक्या वेगाने श्वास का घेत आहेस आणि तुला इतकं घाम का येतोय? ती खूप विचित्र पद्धतीने बोलते, इतकी विचित्रपणे की तिथे उपस्थित असलेल्या सर्वांना तिच्या शब्दांचा अर्थ समजतो. प्रियाला तिच्या शब्दांचा अर्थ समजल्यावर तिच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. ती अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी पारसकडे पाहते, जे पारसला रागवण्यास पुरेसे होते. तसंही पारस आधीच आत्यावर खूप रागवला होता आणि आता आत्याने सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. तो आपल्या रागावर कंट्रोल करू शकत नाही आणि जवळजवळ आत्यावर ओरडतो, हा कसला मूर्खपणाचा प्रश्न आहे? तुला काय म्हणायचं आहे? तू, आत्या म्हणाली, मी काय म्हणते ते तुला चांगले समजले असेलच ना? पारस म्हणाला, तुझा विचार किती हास्यास्पद आहे. एक मुलगी ह्या अंधाऱ्या खोलीत किती काळ बंद होती कोणास ठाऊक. ती खूप घाबरली होती. जर तिची अवस्था अशी नसेल तर आणखीन कशी असेल? प्रियाचं डोळ्यातून अजूनही अश्रू येत होते. पारसच्या बोलण्यावर आत्याला अधिक राग येतो, पण ती काही बोलण्यापूर्वीच वैभवही रागाने म्हणतो, हो आत्या, मलाही तुम्ही जे बोललात ते अजिबात आवडले नाही. तुम्ही बोलण्यापूर्वी थोडं विचार करायला हवा. प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा असते. वैभव, त्या मुलीसाठी तू तुमच्या आत्याशी वाद घालत आहेस?
वैभव म्हणाला, तुम्ही असे बोललात मग मी काय करू? निदान तिची अवस्था तरी बघा, ती खूप घाबरली आहे. शिवानी, जा आणि प्रियासाठी पाणी घेऊन ये. प्रिया, चल माझ्यासोबत, काम करण्याची गरज नाही. तो पारसपासून प्रियाचा हात धरून निघून जातो. प्रियाला खूप अस्वस्थ वाटत होते, पण ती काय करू शकते, नाईलाज होता तिच्यासाठी. सगळे निघून जातात, फक्त पारस आणि आत्या रागाने एकमेकांना पाहत होते. मग पारसही तिथून निघून जातो. आत्या तिथे रागाने उभी राहिली आणि म्हणाली की आज पहिल्यांदाच वैभव माझ्याशी उद्धटपणे बोलला, फक्त आणि फक्त या मुलीमुळे. मला ही मुलगी अजिबात आवडत नाही आणि हा वैभवचा मित्र तो ह्या मुलीचा इतका जवळ का आहे? मी ह्या प्रियाला सोडणार नाही. ती खूप रागाने हे सर्व विचार करत होती आणि मग तीही तिच्या खोलीत जाते. रात्र खूप झाली होती, त्यामुळे सर्वजण आपापल्या खोलीत होते. जिथे सगळे झोपायला तयार होत होते तिथे चार जण झोपू शकले नाहीत. वैभव, सोनाली, पारस, प्रिया. उद्या साखरपुडा आहे. जसं जसं वेळ जात होता तसे तसे सर्वांच्या हृदयाचे ठोके वाढत होते. सोनाली बेडवर वळते. खरंच असं आहे का? वैभव आणि प्रिया उद्या एंगेजमेंट करणार आहेत? वैभवचे माझ्यावरचे प्रेम खरोखरच संपले आहे का? तो मला विसरला आहे का? हे विचार करत तिच्या डोळ्यांचे कोपरे ओले झाले. वैभवही स्विमिंग पूलच्या कडेला एकटाच बसला होता. त्याच्या मनात आणि हृदयात शेकडो विचार चालू होते. मी बरोबर करत आहे ना? मग पुढच्याच क्षणी, हो, मी सोनालीची खूप वाट पाहिली. जे काही घडत आहे ते योग्यच आहे. पारस खोलीत सिगारेट पेटवत होता. प्रिया आणि वैभव खरोखरच उद्या एंगेजमेंट करणार आहेत का? तो त्याचे विचार पूर्ण करू शकत नाही. यावेळीही आपण वेगळे होणार का? ह्यावेळीही आपली कहाणी अपूर्ण राहील का? प्रियाचं आठवणी कधीच परत येणार नाहीत आणि जेव्हा आठवणी परत येतील तेव्हा खूप उशीर झालेला असेल. तो मनातल्या मनात हे सर्व विचार करत होता. प्रिया देखील तिच्या खोलीच्या खिडकीजवळ उभी होती. आज घडलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल विचार करत होती. पारस तिच्या अगदी जवळ होता. प्रिया त्याच्या प्रेमात बुडत होती. मी एखाद्या अनोळखी व्यक्तीसोबत असे कसे करू शकते? मी त्याच्याकडे का आकर्षित होत आहे? माझ्या नजरा त्यालाच का शोधत आहेत? हे सर्व काय आहे? पण ते काहीही असो, ते खूप चुकीचे आहे. उद्या मी वैभवसोबत एंगेजमेंट करत आहे, पण माझ्या हृदयात आणि मनात पारस आहेत. नाही नाही, हे खूप चुकीचे आहे, खूप चुकीचे आहे. ती तिथे उभी होती. स्वतःच्या भावनांशी झुंजत होती. दरम्यान पारस त्याच्या खोलीचं खिडकी उघडतो. खिडकी उघडताच त्याला समोर प्रिया दिसते. प्रियाचे डोळेही पारसच्या डोळ्यात हरवून जातात. ह्या क्षणी पारस किती असहाय्य वाटत होता. त्याची बायको त्याच्यासमोर उभी आहे आणि तो इच्छित असूनही तिला मिठी मारू शकत नाही. काळ दोघांनाही अशा ठिकाणी आणले आहे की एकाने सर्व काही विसरले आहे आणि दुसरं सर्व काही जाणून घेतल्यानंतरही काहीही करू शकत नाही आहे. दोघंही एकमेकांकडे पाहत होते. पारसच्या डोळ्यातून दोन अश्रू वाहतात आणि त्याच्या गालावर येतात आणि त्याचे अश्रू पाहून प्रियाचे डोळे आपोआप ओले होतात. तिचेही अश्रू तिच्या गालावर वाहतात. तिला काहीतरी झाले होते. ती लगेच खिडकी बंद करते आणि तिच्या ओल्या डोळ्यांकडे पाहून ती आश्चर्यचकित होते आणि विचार करते की मला काय झाले? त्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून माझ्या डोळ्यातून अश्रू कसे वाहत होते? त्यांचे अश्रू माझे मन का दुखवत आहेत? माझ्या हृदयात काहीतरी का टोचत आहे? चौघही आपापल्या परीने काहीतरी विचार करत होते. तेवढ्यात सकाळ झाली. आज एंगेजमेंट होते, त्यामुळे घरात सकाळपासूनच धावपळ सुरू झाली. कोणी सजावट करत होते, कोणी स्टेज सजवत होते. संपूर्ण घर स्वादिष्ट जेवणाच्या सुगंधाने दरवळत होते. साखरपुड्याची वेळ जशी जशी जवळ येत होती तशी तशी त्या चौघांचीही अस्वस्थता वाढत होती. संध्याकाळी प्रियाचा मेकअपवर स्टँडिंग करणारा मेकअप आर्टिस्ट येतो आणि प्रियाला तयारी करू लागतो. दुसऱ्या बाजूला वैभवही आवरत होता. पारस तसंच बसला होता. वैभवने त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाला, अरे साखरपुडानंतर तू तयार होणार आहेस का? चल लवकर आवर. वैभवचे तिथे इतर मित्रही होते जे पारसला जबरदस्तीने तयार व्हायला पाठवतात. इकडे अनिच्छेने सोनालीही तयारीला लागते. वैभवने तिला दिलेला गुलाबी रंगाचे लेहंगा तिने तो एकदाही घातला नव्हता, पण आज ती तो या आशेने घालत होती की कदाचित वैभवला काहीतरी आठवेल आणि तो त्याचा निर्णय बदलेल. दरम्यान प्रियाही तयार झाली होती. स्टायलिश पिंच रंगाचा गाऊन जो स्लीवलेस होता. अट्रॅक्शन मेकअप, मॅचिंग दागिने, केसांची एक सुंदर अंबाडा. प्रिया खूप सुंदर दिसत होती. थोड्याच वेळात फंक्शन सुरू होते. वैभव त्याच्या मित्रांसोबत बाहेर आला होता. पारसही त्यांच्यासोबत होता. प्रिया अजून आली नव्हती. वैभवचे मित्र त्याला स्टेजवर बसवतात. मग सोनाली बाहेर येते. वैभवची नजर तिच्यावर पडते. क्षणभर त्याची नजर सोनालीवर आणि त्या लेहंगावर थांबते. त्याला आठवते की त्याने किती प्रेमाने हा लेहंगा तिच्यासाठी आणला होता आणि इतक्या रागानंतरही सोनालीने लेहंगा ठेवून घेतली होती, पण ती त्याला कधीच दाखवली नव्हती आणि आज तिने तो लेहंगा घातला होता. सोनाली त्याच्याकडे मोठ्या आशेने पाहत होते की आता कदाचित वैभवचा राग कमी होईल, सर्व विधी सर्व बंद तोडून तो उठून लगेच तिला मिठी मारेल आणि त्याचे प्रेम व्यक्त करेल. पण लवकरच सोनालीचं आशा भंग पावतात जेव्हा वैभवने उदासीनपणे डोळे फिरवले. त्याच क्षणी प्रिया बाहेर येते. जानकी, शिवानी आणि इतर दोन चार मुली तिच्याभोवती येत होत्या. प्रिया तेजस्वी प्रकाशात आणखी सुंदर दिसत होती. तिचे डोळे खाली होते तर पारसची नजर फक्त तिच्यावरच होती. प्रिया त्याच्या जवळून जाते. तिने तिच्या मुठी घट्ट आवळल्या होत्या. तिला वाटले होते की पारस तिच्या जवळ आहे. तिने एकदाही त्याच्याकडे वर पाहिले नाही, कारण तिला माहीत होते की जर तिने एकदा त्याच्याकडे पाहिले तर ती पुन्हा पारसकडे आकर्षित होईल, जे तिला करायचे नव्हते. प्रिया स्टेजकडे जात असताना पारस त्याच्या हातातून सर्व काही गमवत होता. त्याचे आयुष्य, त्याचे प्रेम, त्याची प्रिया त्याचं डोळ्यासमोर दुसऱ्या कुणाचे तरी होणार होते आणि तो फक्त प्रेक्षक म्हणून पाहत होता. प्रिया स्टेजजवळ पोचते. ती देखील आतून रडत होती आणि ती स्वतःही विचार करून आश्चर्यचकित झाली. दुसऱ्याच क्षणी वैभव पुढे येऊन तिला धरतो. सोनालीचे हृदय धडधडते. प्रिया स्टेजवर जाताच सर्वांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. वैभवचे हृदयही जोरात धडधडत होते. कामिनी म्हणाली, वैभव, तिच्या बोटात अंगठी घाल बाळा. वैभवचे हातपाय थंड झाले होते. त्याचं मित्र म्हणाले, चल तू आता लेट करू नकोस, अंगठी घाल पटकन. दुसऱ्याच क्षणी वैभव प्रियाचं हात हातात घेतो. प्रिया आणि पारस दोघंही मुठी घट्ट घट्ट धरतात. वैभव सोनालीकडे पाहतो, जी अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होती. मग तो प्रियाचं बोटात अंगठी घालतो. हे पाहून पारसचे डोळे अश्रूंनी भरले. जानकी म्हणाली, प्रिया बाळा, आता तू त्याच्या बोटात अंगठी घाल. प्रियाचे हात थरथरायला लागतात. खूप कष्टाने ती स्वतःला सावरते आणि वैभवला अंगठी घालण्यासाठी तिचं हात पुढे करते. ती थरथरत्या हाताने वैभवला अंगठी घालू लागताच तिची नजर आपोआप पारसकडे जाते आणि पारसचे अश्रूंनी भरलेले डोळे पाहून तिच्या मनात एक वेदना जाणवते. तिचे डोळेही ओले होतात. दोघंही त्यांच्या डोळ्यातील अश्रू सर्वांपासून लपवत होते, पण ते जानकीपासून लपवू शकले नाहीत. जानकी प्रियाचं मागे जाते आणि नंतर पारसचे अश्रू पाहून तिला खूप राग येतो. ती स्वतः पुढे जाते आणि प्रियाचा हात दाबते आणि म्हणते, प्रिया, वैभवला अंगठी घाल. पारसला पाहत असताना प्रिया अनिच्छेने वैभवच्या हातात अंगठी घालते. अंगठी घालता सगळीकडे टाळ्यांचा कडकडाट आवाज येतो आणि वैभव आणि प्रियावर फुलांचा वर्षाव सुरू होतो. जिथे सर्वजण पुढे येऊन दोघांचे अभिनंदन करत होते, त्याच गर्दीत पारस एक एक करून आपली पावले मागे टाकू लागतो आणि मागे जाताना तो रात्रीच्या अंधारात फार्म हाऊसमधून बाहेर पडू लागतो. हताश आणि निराश, बेशुद्ध अवस्थेत दोन्ही हात पॅन्टच्या खिशात घालून तो चालत राहिला.
त्याचे हृदय रडत होते. त्याच्या मनात त्याला वाटले की आज सर्व काही संपले आहे. नशिबाने माझ्यापासून सर्व काही हिसकावून घेतले आहे. विधी पुन्हा एकदा आपल्याला वेगळे केले, असं विचार करत तो रस्त्याचा मधोमध बसतो आणि दोन्ही हातांची बोटे केसात अडकवून आकाशाकडे पाहत तो जोरात ओरडतो, प्रिया. स्टेजवर बसून प्रियाचे हृदय थरथर कापू लागते. तिला असे वाटले की कोणीतरी तिला हाक मारत आहे आणि ती व्यक्ती दुसरी कोणी नसून पारस आहे. तिला ओढ जाणवत होती. तिच्या मनात एक तळमळ जाणवत होती. तिचे डोळे तिथे नसलेल्या पारसला शोधत होते. तिचे हृदय भरून येते. तिचे डोळे भरून येतात. ती डोळे खाली करते पण स्वतःला थांबवू शकत नाही. तिचे डोळे रागाने भरून येतात आणि दोन अश्रू तिच्या हातावर पडतात. वैभव त्यांना पाहतो. ते दोन अश्रू प्रियाच्या गोऱ्या हातांवर मोत्यांसारखे चमकत होते. तो आश्चर्याने प्रियाकडे पाहतो, जी डोळे खाली करून बसली होती. तेही जणू तिच्यात जीवच नव्हता. दुसरीकडे पारस मोठ्याने ओरडतो, प्रिया, प्रिया. आणि मग तिथेच बसतो आणि चेहरा हाताने झाकून रडू लागतो. त्याला समोरून येणारी गाडी दिसलेच नाही. दरम्यान ती गाडी आणखी जवळ येते आणि रस्त्याचा मधोमध कोणीतरी बसलेले पाहून ड्रायव्हर अचानक ब्रेक लावतो, पण तरीही ब्रेक कंट्रोल होत नाही आणि गाडी पारसला धडकते. सोनाली तिच्या खोलीत गुडघ्यावर डोके ठेवून रडत होती. ती खूप रडत होती. साखरपुडा झाला आहे, आता लग्नही उद्या होईल, सगळं संपलं. वैभवचे माझ्यावरील प्रेम खरोखरच संपले आहे का? नाही, हे असं होऊ शकत नाही. तो माझ्यावर इतकं रागवू शकत नाही. ती फक्त रडत बोलत होती. रात्री उशिरा साखरपुडा समारंभ संपतो. वैभवच्या नजरही पारसला शोधत होत्या. हळूहळू पाहुणे खाऊन पिऊन आपापल्या खोलीत गेले. जानकी अजूनही कामिनीच्या खोलीत होती आणि तिच्याशी उद्याच्या लग्नाबद्दल बोलत होती. प्रिया तिच्या खोलीतील आरशासमोर निर्जीव बसली होती. ती तिचे दागिने एक एक करून काढत होती, पण पारस तिच्या हृदयात आणि मनात होता. पारसचा चेहरा अधूनमधून तिच्या डोळ्यासमोर चमकत होता. तिच्या चेहऱ्यावर ना आनंद होता ना उत्साह. तिच्या बोटातील साखरपुड्याची अंगठी तिला टोचत होती. दागिने काढल्यानंतर ती तिचे बांधलेले केस उघडते. तिने अजून पण कपडे बदलले नव्हते. तिचे मन खूप अस्वस्थ होऊ लागते. ती अचानक उठते आणि खोलीची खिडकी उघडते आणि तिथेच उभी राहते. थंड वारे वाहत होते, ज्यामुळे तिचे केस हलत होते आणि ती चंद्रप्रकाशात खूप सुंदर दिसत होती. त्याच क्षणी एक गाडी फार्म हाऊसमध्ये शिरली, ज्यावरून काही लोक पारसला बाहेर काढण्यास मदत करतात.
त्याच्या डोक्यावर आणि हातावरही पट्टी होती. प्रिया पारसला पाहताच तिला धक्का बसतो. तिचे हृदय धडधडते. प्रिया सगळं विसरून बाहेर पळते. त्याच दरम्यान वैभव बाहेर येतो आणि पारसला पाहून तोही लगेच त्याच्याकडे जातो. प्रिया धावत बाहेर येताच समोर वैभवला पाहून तिचे पाऊल थांबते. प्रियाची पारसबद्दलची चिंता आणि काळजी तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. वैभवने आतापर्यंत प्रियाला पाहिले नव्हते. प्रियाला पारसकडे धावून त्याला स्पर्श करून पाहावेसे वाटत होते की तो ठीक आहे का ते, पण ती इच्छा असूनही ती करू शकत नव्हती. ती रडत तिच्या खोलीत परत धावते. पारसला परत आणणारे लोक वैभवचे मित्र होते. ते त्याला सांगतात की पारस अचानक गाडीसमोर आला, मात्र त्यांनी गाडीचा वेग बराच कमी केला होता, त्यामुळे मोठा अपघात टाळला आणि पारसला फक्त किरकोळ दुखापत झाली. वैभव त्याच्या मित्रांसह पारसला खोलीत घेऊन जातो. पारस पूर्णपणे शुद्धीवर होता. वैभवचे मित्र निघून जातात आणि ते निघताच वैभव पारसला ओरडतोय, तू वेडा झाला आहेस का? मी विचारतोय, तू इतक्या रात्री बाहेर का गेलास? मी आंटीला काय उत्तर देऊ? तू कधीपासून इतकं निष्काळजी झालास? पारस त्याचं बोलण्याला उत्तर देत नाही. तो फक्त डोळे बंद करतो. त्याला पाहून वैभव डोळे बंद करतो. तू पळून जाऊ शकत नाहीस. तुला माझ्या प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतील. एकदा तू बरं हो. प्रिया दुसऱ्या बाजूला असलेल्या खोलीत आली होती, पण तिला कुठेही शांती मिळत नव्हती. तिचे हृदय अस्वस्थ होत होते आणि तिला उत्तर मिळाले की तिला पारसकडे जावे लागेल. ती बडबडत होती की त्याला किती दुखापत झाली असेल, त्याला किती वेदना होत असतील. तेव्हा तिला आता ते सहन होत नव्हते. तेव्हा ती स्वयंपाकघरात गेली आणि पारससाठी हळदीचे दूध बनवू लागली. त्यावेळी तिथे कोणीही नव्हते. सर्वजण आपापल्या खोलीत होते, आत्याला सोडून. ती मध्यरात्री बागेत फिरत होती. प्रिया पटकन एका ग्लासमध्ये हळदीचे दूध ओतून वैभवच्या खोलीकडे चालत जाते. तिला वाटलं की ती हे दूध वैभवला देईल आणि तो पारसला देईल. ती वेगाने चालत होती. मग आत्याची नजर तिच्यावर पडते की प्रिया वैभवच्या खोलीत का जात आहे इतक्या मध्यरात्री? मला ह्या मुलीच्या कृती अजिबात आवडत नाहीत. ती प्रियाच्या मागे जाते, पण प्रिया वैभवच्या खोलीत पोचण्यापूर्वीच वैभव खोलीतून गेला होता. त्याला काही काम आठवले होते. प्रिया वैभवच्या खोलीसमोर पोचली. दार उघडे होते. प्रियाची नजर थेट पारसवर पडते, ज्याचं चेहराच सांगत होतं की तो किती वेदनांनी ग्रस्त आहे.
पण हे वेदना शरीरावर झालेल्या जखमांमुळे होती की हृदयावर झालेल्या जखमांमुळे? प्रिया काहीही विचार न करता थेट आत जाते. आत्या तिच्या मागे दारामागे लपते आणि त्यांचे संभाषण ऐकू लागते. प्रिया आत जाताच प्रियाची भास होतो. तो पटकन डोळे उघडतो आणि प्रियाला त्याच्यासमोर पाहून आश्चर्यचकित होतो. तू इथे? दोघांच्या हृदयाचे ठोके वाढत होते. दोघांनाही एकमेकांना खूप काही सांगायचे होते, पण वेळ बदलली होती आणि परिस्थितीही बदलली होती. प्रिया म्हणाली, मी तुमच्यासाठी हळदीचे दूध आणले आहे, यामुळे तुमचे दुखापत लवकर बरी होईल. पारस म्हणाला, तुला कसे कळले की मी दुखावलो आहे? तो तिच्या चेहऱ्यावर थंड नजर टाकत म्हणतो. प्रिया म्हणाली, मी तुम्हाला खिडकीतून पाहिले. ठीक आहे, आता ते पिऊन टाका. प्रिया इतक्या जवळून बोलत होती. पारस पुन्हा एकदा प्रियाचा निरागसतेत हरवून जात होता. खूप कष्टाने तो स्वतःला नियंत्रित करतो आणि तोंड फिरवून म्हणतो, ते बाजूला ठेव, मी नंतर पितो. प्रिया जाणून बुजून किंवा नकळत त्याच्याकडे आकर्षित होत होती. ती तिच्या भावना थांबवू शकत नव्हती आणि ती ते कसे थांबवू शकत होती? कारण तिच्या मनातून आठवणी पुसल्या गेल्या होत्या, पण हृदय तेच होते ज्यामध्ये फक्त पारस होता. पारस चेहरा फिरवतो आणि डोळे बंद करतो. प्रिया टेबलावर दुधाचा ग्लास ठेवत म्हणाली, तुम्हाला ते प्यावेच लागेल, नाहीतर दुखापतीचे दुःख कमी होणार नाही. असं म्हणत ती निघून जाते. बाहेर उभ्या असलेल्या आत्या म्हणाली, ही मुलगी ह्या मुलाची इतकी काळजी का करते, जेव्हा वैभव खोलीतही नसतो? हां, मी काहीही बोलले तरी कोणी ऐकत नाही. पण ती मनात काहीतरी विचार करत तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी आज लग्न होते म्हणून सगळे लवकर तयारीत व्यस्त होते. वैभवने सकाळीच डॉक्टरांना फोन करून पारसची तपासणी करायला बोलवले होते. डॉक्टर येतात आणि पारसच्या डोक्याची आणि हाताची पट्टी बदलतात आणि म्हणतात की काळजी करण्यासारखे काही नाही, जखम खोल नाहीये म्हणून तो लवकरच बरा होईल. बर हातातून वेळ निसटत होता. चौघही खूप अस्वस्थ होत होते. प्रिया तयार होत होती, वैभवही तयार होत होता. बागेच्या परिसरात मंडप सजवला जात होता. सगळीकडे मजा मस्ती चालू होती आणि मुलांचा आरडाओरडा. ह्या सगळ्यात दोन हृदय मात्र खोलीत बसून रडत होते, सोनाली आणि पारस. बाहेरून लग्नाच्या तयारीचे आवाज येत असल्याचे दोघंही रडत होते आणि दोघांनाही बाहेर जायचे नव्हते. त्यांचे प्रेम दुसऱ्या कुणाच्या तरी होणार आहे, त्यांना ते पाहवत नव्हते. पण ते दोघंही किती काळ सर्वांपासून लपवू शकत होते? दोघांनाही बाहेर जायचं नसलं तरी बाहेर यावं लागणार होते. थोड्याच वेळात वैभव आणि प्रिया लग्नासाठी तयार झाले.
मंडप सजवला गेला. पाहुणे येऊ लागले आणि त्या पाहुण्यांमध्ये रेणू आली, जी व्यवसायाने डॉक्टर होती आणि तिने प्रियावर उपचार केले होते आणि ती कामिनीची खूप चांगली मैत्रीण देखील होती. कामिनी सर्व पाहुण्यांना भेटत होती, ती रेणूलाही भेटते. त्या दरम्यान वैभव ब्रायडल लुकमध्ये बाहेर येतो. कामिनी त्याला मिठी मारते आणि म्हणते, माझा वैभव किती गोंडस दिसतोय. मग रेणूकडे पाहून म्हणते, तू बस. रेणू आत्याचं शेजारी खुर्चीवर बसते. वैभव जाऊन मंडपात बसतो. तो समोर उभा असलेला सोनालीकडे पाहतही नाही. सोनालीला तिच्या मनात एक तळमळ जाणवते. पंडितजी मंत्र म्हणू लागतात. थोड्याच वेळात ती वधूच्या वेशात प्रिया बाहेर येते. पारस तिच्या समोर उभा होता, जेणेकरून कदाचित प्रियाला काहीतरी आठवेल. प्रियाचे हृदय वेगाने धडधडत होते. पारसकडे पाहण्याची तिची हिंमत नव्हती. काहीतरी गडबड होणार आहे तिला हे वारंवार जाणवत होते. प्रिया पारस जवळून जाते. ती दोन पावले पुढे गेली होती तेव्हा पारसने अचानक तिचा हात पकडला आणि प्रिया म्हणून हाक मारला. अचानक एक मूल पारसला मारते, ज्यामुळे तो शुद्धीवर येतो आणि त्याला कळते की हे सर्व त्याच्या विचारांमध्ये चालू होते. प्रिया पुढे गेली होती, पण चालत असताना प्रियाची पावले अचानक थांबतात. ती पुढे जाऊ शकत नव्हती. जेव्हा प्रिया मागे वळून पाहते तेव्हा तिला जाणवते तिच्या ओढणी पारसच्या घड्याळात अडकला आहे. पारसला अजून हे कळले नव्हते. दरम्यान डॉक्टर रेणूची नजर प्रियावर पडते. ती लगेच म्हणते, अरे ही प्रिया आहे. तिच्या शेजारी बसलेली आत्या तिचे शब्द ऐकते आणि लगेच तिला विचारते, तू तिला ओळखतेस का? रेणू म्हणाली, हो, खरं तर तिचं अपघात झाला होता, मीच तिच्यावर उपचार केले आहे. आत्या म्हणाली, अपघात? यानंतर रेणू तिला असे काहीतरी सांगते ज्यामुळे आत्या विचार करायला लागते. दरम्यान प्रिया पारसकडे दोन पावले टाकते आणि काहीही न बोलता तिच्या ओढणी त्याच्या घड्याळातून सोडवण्याचा प्रयत्न करते. ती एकदाही पारसकडे पाहत नाही. अश्रू भरलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहत होता. ती माझी आहे, मी काहीतरी केले असते तर बरे झाले असते. प्रियाला वेळेत सगळं आठवलं असतं तर बरे झाले असते, पण ही इच्छा फक्त इच्छाच राहिली. प्रिया तिच्या ओढणी घड्याळातून सोडवते आणि मग मंडपाकडे जाते. पारस त्याची मुठी घट्ट आवळतो. प्रिया मंडपाजवळ पोचते आणि ती वैभवच्या शेजारी बसू लागताच आत्या मागून येते आणि तिचे मनगट धरते आणि म्हणते, थांब. सगळे आत्याकडे आश्चर्याने पाहतात. आत्या प्रियाचे मनगट खूप घट्ट धरते आणि जवळजवळ तिला मंडपाबाहेर काढते आणि म्हणते की तू इथे बसू शकत नाहीस, हे लग्न होणार नाही. हे ऐकून वैभवही उभा राहतो. कामिनी आणि जानकीही लगेच पुढे येतात. वैभवही मंडपातून बाहेर पडतो आणि म्हणतो, आत्या तुम्ही काय म्हणत आहात? तुम्ही शुद्धीवर आहात ना?
कामिनी पण म्हणते, नंदुबाई तुम्हाला काय झाले आहे? तुम्ही हे लग्न का थांबवत आहात? जानकी पण म्हणते, हो आत्याबाई, तिच्याकडून काही चूक झाली आहे का? मग आत्या म्हणाली, चूक? चूक आता होणार होती जर आपण ह्या मुलीला आपली सून बनवली असते. पारस आणि सोनालीही आश्चर्याने आत्याकडे पाहत होते. जानकी म्हणाली, तुम्ही काय म्हणताय? कामिनी म्हणाली, हो नंदुबाई, हे सगळं काय आहे? वैभव म्हणतो, आत्या हे सगळं काय आहे? आत्या जानकीकडे जाताना म्हणाली, आमच्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून तुम्हाला लाज वाटत नाही का? तुम्हाला ही प्रॉब्लेम आमच्यावर लादायची होती. ती प्रियाकडे बोट दाखवत म्हणते. प्रियालाही काही समजत नव्हते, पण तिला आत्याचं बोलण्याबद्दल वाईटही वाटत होते. वैभव रागाने म्हणाला, आत्या प्लीज, तुम्ही काय म्हणत आहात? काहीही असो, ते स्पष्टपणे सांगा, कोड्यात बोलू नका. मग आत्या म्हणाली, ठीक आहे, तू या मुलीसाठी माझ्याशी वाद घालत आहेस ना, तर स्पष्टपणे ऐक. मग ती जानकीकडे पाहते आणि म्हणते की ही मुलगी आई होऊ शकत नाही. तुम्ही हे सर्व आमच्यापासून लपवले, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. हे ऐकून प्रिया, जानकी आणि पारसला धक्का बसतो. कामिनी आणि वैभवनेही आश्चर्याने प्रियाकडे पाहिले. आत्या पुढे म्हणाली, काही महिन्यापूर्वी ह्या मुलीचा अपघात झाला नव्हता का, ज्यामध्ये तुम्हाला कळले की ती आता आई होऊ शकत नाही? मग जानकी म्हणाली, नाही, हे पूर्ण सत्य नाही. प्रियाला नक्कीच दुखापत झाली होती, पण डॉक्टरांना फक्त अशी शंका होती की ती आई होणार नाही, पण तसं नाहीये, प्रिया पूर्णपणे ठीक आहे. आत्या म्हणाली, मला तुझं खोटं बोलणं अजिबात आवडत नाही. तू नंबर 1 लबाड आहेस आणि ही मुलगी ही नंबर 1 लबाड आहे. जानकी म्हणाली, मी खरं सांगते, प्रियामध्ये काही दोष नाहीये. सर्व पाहुणेही आपापसात कुजबुजू लागले. प्रिया आश्चर्याने जानकीकडे पाहत होती, कधी आत्याकडे तर कधी वैभवकडे, जो शांतपणे उभा राहून प्रेक्षकांसारखा पाहत होता. आत्या जवळजवळ जानकीवर वरडली, अगं गप्प बस, तू खोटारडी आहेस आणि तुझी ही मुलगी तुझ्यापेक्षाही जास्त खोटारडी आहे. हे ऐकून पारसचे रक्त खवळले. आत्या पुढे म्हणाली, मला सुरुवातीपासूनच ही मुलगी आवडत नव्हती. मला तिच्या वागण्यावर विश्वास बसत नव्हता. बरोबरच वाटत होतं मला, ही मध्यरात्री दुसऱ्या मुलांच्या खोलीत जाते आणि तिच्या सौंदर्याने त्यांना मोहित करते आणि कोण जाणे अजून काय काय. प्रिया मध्येच तिला थांबवत म्हणते, आत्या तू काय बोलत आहेस? मी असं काहीही केलेलं नाहीये. आत्या तिच्याकडे येते आणि म्हणते, वरडू नकोस मुली, काल रात्री तू पारसच्या खोलीत गेली नव्हतीस?
तेही त्यावेळी जेव्हा वैभव खोलीत नव्हता. हे ऐकून प्रिया आणि पारस दोघंही आश्चर्याने एकमेकांकडे पाहत होते. जानकी म्हणाली, माझ्या मुलीला दोष देणारी तू कोण? तिने असं काही केलं नाही. आत्या म्हणाली, मला ओरडू नकोस, तुझ्या मुलीला विचार की ती काल रात्री पारसकडे गेली होती की नाही. जानकी प्रियाकडे पाहते. उलट प्रिया म्हणते, आई मी. प्रिया बोलायच्या आधीच आत्या म्हणते, तू गेली होतीस की नाही? हो की नाही? पारसला काही समजत नव्हते आणि त्याशिवाय वैभवही काहीच बोलत नव्हता. प्रिया म्हणते, हो गेले होते मी.